देशसेवेसाठी गाजवलेलं शौर्य, कर्तव्य भावना आणि प्रखर देशभक्ती या गुणांच्या बळावर panhala तालुक्यातील कोतोलीचे सुपुत्र साताप्पा केरबा साळवी यांनी भारतीय सीमेवर उल्लेखनीय योगदान दिलंय. ते नुकतेच सेवानिवृत्त झाले. त्याबद्दल कोतोली ग्रामस्थांनी त्यांची गावातून सवाद्य मिरवणूक काढून त्यांच्या देशसेवेला सलाम केला. सोळा वर्षांपूर्वी भारतीय सैन्यदलात रुजू झालेले panhala तालुक्यातील कोतोली गावचे साताप्पा केरबा साळवी यांनी सीमेवर उल्लेखनीय योगदान दिलंय. आता ते सेवानिवृत्त झालेत. त्यांच्या कार्याचा गौरव म्हणून ग्रामस्थांनी त्यांची सवाद्य मिरवणूक काढत त्यांच्या देशसेवेला वंदन केलं. महाराष्ट्र नागरी पतसंस्था आणि ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांच्या वतीनं त्यांचा सत्कार करण्यात आला. कुंभार कुटुंबात जन्मलेल्या साताप्पा साळवी यांनी सैन्यदलात सेवा बजावताना पश्चिम बंगाल, जबलपूर, सिक्कीम, पंजाब, आसाम सीमेवर अत्यंत संवेदनशील आणि धोकादायक ठिकाणी योगदान दिलंय. साताप्पा साळवी हे त्यांच्या युनिटमधील अत्यंत शिस्तबद्ध, कर्तव्यनिष्ठ आणि कार्यक्षम सैनिक म्हणून परिचित होते. गावात त्यांचं जल्लोषी स्वागत झालं. ग्रामदैवत हनुमानाचं दर्शन घेऊन उघड्या जीपमध्ये साळवींचे आई-वडील, पत्नी यांची एकत्र मिरवणूक काढण्यात आली. तिरंगा ध्वज हातात घेऊन भारत माता की जय, वंदे मातरमच्या घोषणा देऊन ग्रामस्थांनी परिसर दणाणून सोडत पारंपरिक वाद्याच्या गजरात मिरवणूक काढली. दरम्यान शिवकालीन युद्धकलेची प्रात्यक्षिकं मिरवणुकीत सादर झाल्यानं मिरवणुकीत उत्साह निर्माण झाला. यावेळी विविध संस्थांचे पदाधिकारी आणि ग्रामस्थ मिरवणुकीत सहभागी झाले होते.